पाकिस्तान आता आशिया चषकमधून बाहेर पडणार आहे. युएई सोबतचा सामना देखील पाकिस्तान खेळणार नाही. पाकिस्तान टीम आशिया कप खेळणार नाही. आशिया कपमधून पाकिस्तान टीम बाहेर पडणार आहे. पाकिस्तानी चॅनल जिओ टीव्हीचा हा वाद दावा आहे आणि कशावरनं बाहेर पडणार आहे तर त्याचं मूळ कारण आहे भारताबरोबर भारताच्या टीमबरोबर हस्तांदोलनाचा जो वाद झाला होता हे त्याच्या मुळाशी कारण आहे. त्यामुळे पाकिस्तान आज युएई बरोबरचा देखील रात्री जो होणारा सामना तो खेळणार नाही आणि आशिया कपमधून पाकचा संघ बाहेर पडणार आहे. पाकिस्तानमधील चॅनल जिओ टीव्हीचा हा दावा आहे. cricket विश्वातून ही मोठी बातमी आहे. आपण अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी शिवाजी शिंदे आपल्यासोबत जोडले गेलेत. शिवाजी, हा खूप मोठा निर्णय घेतलेला आहे पाकिस्तान टीमनं, या पाठीमागे आणखी कोणती कोणती कारण आहेत, याचा काय परिणाम होऊ शकतो? आणि
यातून एकच परिणाम होऊ शकतो, हजारो कोटी रुपयांचा फटका हा पाकिस्तानला बसणार आहे. परंतु पाकिस्तान हा मोठा निर्णय घेत आहे. आज पाकिस्तानची मॅच युएई सोबत होती आणि त्याच दरम्यान पीसीबीचे जे अधिकारी आहेत त्यांची खेळाडू खेळाडूंबरोबर ती चर्चा झाली आणि याच्यानंतर आज ह्या मॅच ही मॅच खेळायची नाही असा निर्णय झालाय. पाकिस्तानी मीडिया जिओ चॅनलचा असा दावा आहे की पाकिस्तान आज हा युएई सोबतचा सामना खेळणार नाही. त्याचबरोबर ती पाकिस्तान या सगळ्या एशिया कपमधून बाहेर पडणार आहे. सातत्यानं आपण बघत होतो की पाकिस्तान एक मोठी भूमिका घेणार होता. मॅच रेफरीचा जो पाक बोर्डाची जी तक्रार झाली होती त्या संदर्भात पाकचे जे अधिकारी आहेत, पीसीबी जी आहे ती आक्रमक झाली होती. त्याच्यानंतर हा मोठा निर्णय घेतला असल्याची माहिती पाकिस्तानी मीडिया जिओ चॅनल यांनीही दिलेली आहे. आठ वाजता याबाबत पीसीबी एक मोठी पत्रकार परिषद करत आहे आणि आपण या एशिया कपमधून बाहेर पडू अशी निर्णय असा निर्णय ते जाहीर करू शकतात असा एक दावा केला जातोय. परंतु अत्यंत मोठी घटना म्हणावी लागेल, पाकिस्तान cricket टीम आशिया चषकमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेते.
अगदी बरोबर शिवाजी, यांचे दूरगामी देखील परिणाम होऊ शकतात आणि पाकिस्ताननं बीसीसीआयवर देखील गंभीर आरोप केलेले आहेत, त्यामुळे बीसीसीआय आपली भूमिका क-, कशा पद्धतीने मांडतंय ते बघणं खूप महत्त्वाचं आहे. शिवाजी, तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. पाकचा संघ आशिया कपमधून बाहेर पडणार आहे. पाकिस्तानचा संघ आज रात्री जी युएई सोबत जी मॅच होती ती मॅच देखील खेळणार नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.